माझ्या लाडक्या बहिणीनो, Ladki bahin Yojana सुरू आहे ना? बिलकुल कोणी माईकाला आला तरी कधी Ladki bahin Yojana बंद होणार नाही. लाडके भाऊ पण इकडे आहेत, सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि मी व्हिडिओ कॉलवर बोललो होतो आपल्याला की घरांना जो दीड लाख रुपये तुम्हाला रजिस्ट्रेशन च्या ला पैसे खर्च होत होते ते तुम्हाला न परवडणारे होते आणि मग दीड लाखाच्या ऐवजी शंभर रुपये फक्त याच्यामध्ये तो निर्णय आपण घेतला. तुम्हाला दीड लाख रुपये सर्वसामान्य लोकांना भरणं अवघड आहे आणि म्हणून सरकार तुमचं आहे, एकनाथ शिंदे तुमचा भाऊ आहे, त्यामुळे तो पैसे कमी करणारच आणि ते आम्ही कमी केले. बोललो, शब्द दिला तो शब्द पूर्ण केलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आज आयुष्मान आरोग्य मंदिर इथं उभं राहिलेलं आहे, ते आता सगळ्यांना सुविधा मोफत आहे, औषध मोफत, गोळ्या मोफत, आयुष्यभर. आणि कोणाला पोटदुखी झाली विरोधकांना त्याला पण फ्री. आणि त्याचबरोबर आता प्रॉपर्टी टॅक्स काहीतरी जास्ती आलाय का? पण जास्ती कसं काय आलं ते का जास्ती असेल तर कमी करू आम्ही, जास्त आलं असेल ते कमी कर केलं जाईल. आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं प्रवेशद्वार पुन्हा दिमाखामध्ये उभं राहील, त्याला मी निधी देतो. किती लागणार आहे त्याला? नाही, आता मी नगरविकासमधून पैसे देतो, पत्र द्या. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं प प्रवेशद्वार आपण करू आणि ज्या ज्या काही योजना इथे आहेत त्या ठिकाणी आपल्याला जो त्रास आहे तो दूर करू. आणि या धर्मवीर नगरमधील सर्व रहिवाशांना ज्या समस्या, ज्या अडचणी, खासदार महोदय तुम्ही बघून घ्या इकडं, आणि आणि या सर्व अडचणी दूर केल्या जातील हा शब्द आपल्याला देतो. आपल्या सोयीसाठी इथे दवाखानाही सुरू झालेला आहे. आज बाबासाहेबांची महापरिनिर्वाण दिन आहे, याचं औचित्य साधून या ठिकाणी आपण आरोग्य सुविधा सुरू केलेल्या आहेत, त्याचाही लाभ आपण घ्या. याला काय नाव द्यायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आरोग्य सेवा हे नाव देऊन आरोग्य मंदिर ते देऊन टाका.
खूप खूप धन्यवाद साहेब.
फक्त एवढंच आपल्याला सांगतो की आपल्यासोबत आम्ही आहोत. लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, हा एकनाथ शिंदे आपल्याला माहीत आहे, दिलेला शब्द पाळणारा आहे आणि म्हणून जे बोलतो तेच करतो आणि ते करून दाखवलंय. तुम्ही देखील सोबत राहा आणि या ठिकाणी आलेल्या प्रत्येक अडचणींवर आपण मात करू. तुम्हाला कुठली अडचण येऊ देणार नाही हा शब्द देखील आपल्याला देतो आणि पुन्हा एकदा आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. तुम्ही सगळ्यांनी एकजुटीने एक साथ विकासासोबत राहा आणि विकास करणं हेच आपलं धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आपल्याला शिकवलेलं आहे. ठाण्याचा कायापालट करणं, ठाण्याचा विकास करणं. आता इथून मेट्रो पण जाणार आहे, जवळ लगेच पकडायला. हां, दोन म्हणजे कुठल्या स्टेशनमध्ये बसणार, दोन्ही जवळ दिलेत. आणि बसचा विषय आहे तोही खासदार म्हणाले आपण सोडवू. मी पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो. हे पाच लाखापर्यंत मोफत आयुष्यमान कार्ड जे आहे हेही दोन लाभार्थ्यांना देऊया आपण. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, खूप खूप धन्यवाद साहेब. लोकांची जी महत्वाची समस्या होती ती तुम्ही पूर्ण केली. ह्याच्यामध्ये स्थानिक खासदार नरेशजी म्हस्के साहेब.